Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांचे बुधवारी 28 जानेवारी 2026 रोजी बारामती विमानतळाजवळील भीषण विमान अपघातात निधन झालं. मुंबईहून बारामतीकडे येत असताना लँडिंगच्या प्रयत्नात हे विमान धावपट्टीजवळ कोसळले आणि आग लागली. या अपघातामध्ये अजित पवारांसह विमानातील इतर 4 जणांचाही मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण राज्य हादरले असून राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली. अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या इतर व्यक्तींमध्ये मुख्य पायलट सुमित कपूर, सह pilot Shambhavi Pathak, flight attendant Pinky Mali आणि अजित पवारांचे वैयक्तिक सुरक्षा अधिकारी PSO Vidip Jadhav यांचा समावेश आहे. हे विमान लार्जे 45 प्रकारचे खासगी चार्टर्ड विमान होते, जे दिल्ली स्थित VSR venture कंपनीचे होते. अजित पवार बारामतीत स्थानिक निवडणुकीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रचारासाठी जात होते. सिव्हिल एव्हिएशन मंत्रालय आणि DGCAच्या प्राथमिक माहितीनुसार विमान मुंबईहून सकाळी निघाले आणि बारामती विमानतळावर लँडिंगसाठी प्रयत्न करत होते. सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी विमानाचा पहिला संपर्क झाला, तेव्हा दृश्यमानता सुमारे 3000 मीटर होती. वैमानिकांनी पहिल्या लँडिंग प्रयत्नात धावपट्टी दिसत नसल्याने गो अराउंड पुन्हा हवेत जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या प्रयत्नात 8 वाजून 43 मिनिटांनी वैमानिकांनी धावपट्टी दिसत असल्याचा संदेश दिला आणि लँडिंगची परवानगी मागितली. मात्र केवळ एका मिनिटात 8 वाजून 44 मिनिटांनी विमान धावपट्टीजवळ कोसळले आणि आग लागली. विमान धावपट्टीच्या कडेवरून सुमारे 100 मीटर अंतरावर पडले. कॉकपिटमधून शेवटचे शब्द ओ शीट ऐकले गेले, जे अपघाताच्या भीषणतेचे द्योतक आहे. ब्लॅक बॉक्स दुसऱ्या दिवशी सापडला असून आता तपास सुरू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.